Hi guys,
तर आज या ठिकाणी आपण अं,
धारेश्वरला चाललोय.
हा?
श्रावणातला पहिला सोमवार आहे.
हा, तर आम्ही आज चाललेलो आहे, तुम्ही बघा.
उठा लवकर, उठ उठ. थोडं ट्रॅफिक आहे ना भयानक.
कचरा गाडी पण तेवढी घेऊन अयो, कसं चाललंय बघ. आम्ही गोरा दिसायला लागलो.
गोरा दिस
गांजा पहिल्या वाटायला लागलं.
हे नीट चालू रे बाबा गाडी. ट्रॅफिकच आहे भाई कटाळी ह्याच्यामध्ये.
अरे आज शनिवार आहे रे, सोमवार आहे रे.
त्याला तिथं गर्दी असली म्हणजे झालं.
मग तिथं गांडफाड गर्दी असणार. गर्दी लई
आहे जवली थेंबे थेंबे तळे
आई झोले, इथं लयच मोठं तळ आहे रे. रेशीम पाणी
तळ नराच्या बिल्डिंग मध्ये पाणी नसते, पण रस्त्यावर लय पाणी असते.
सक्सेस झालं. दिल का दरिया है
जरा मोठ्यानं.
दिल का दरिया तूने दिल पे चलाई छुरिया. वाटत नाही ते. अर्धा आता कुठं लांब गेलं बाबा, जातो धावायली.
हिरोईन मुळे दिली का स्टोरी बघून दिली?
हिरोईनमुळे मी तुला काही कोविड नव्हतं ना, त्यामुळे प्रॉब्लेम झाला थोडा.
कसं बघायचं तुला एकदम जवळ बघायला.
जवळ ना बघायचं, लांब पांढरं दिसतंय तुझ्यासारखं, जवळ गेल्यावर जायसारखं दिसतंय. आंबट आंबट.
लय दिवस बांध्यात ठेवला असेल ना.
तुझ्यात एवढंच झूम होतंय का बाबा? Very big problem. Problem is problem, very big problem,
Problem is problem, very big problem.
very big problem is equal to big problem.
Small problem is big problem
हा, I we have don't money, we don't have money
because I I in problem.
today. आले is sponsor. हा, सगळ्यांना देव श्रावण, महादेव श्रावणातच आठवतोय सगळ्यांना.
श्रावणामुळे गर्दी रे. त्यातले पहिले सोमवारी आठवतो,
हा, त्यातल्या त्यात पहिल्या समोर जसं आपल्याला आठवलं.
जसं की आपल्याला आठवलंय.
हा. आता आपलं आता आपण कधी ना आंघोळ करणारे सुद्धा वाय देवाला ते म्हणले, विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. इकडे पार्किंग आहे बाबा, पैसे घेऊन म्हणजे झालं आता पार्किंग. ड्रॉप करा आम्हाला साहेब.
सृष्टी के जन्म से ही
पहिला तेरा वास्ता एवढंच येत.
इथली हे काय इथली सोडल्या.
अरे उभं थोडं थोडं घ्यायचं रे, थोडं थोडं.
तेच थोडं थोडं शॉर्ट घेतो.
लय घेतलं मध्ये महत्वा महत्वाच्या गोष्टी घ्यायच्या.
सांगा एडिटर, सांगा आम्हाला क्लिपा कशा घ्यायच्या
कुठल्या कुठल्या क्लिपा
साईड वरच्या का लोकेशन वरच्या?
एडिटिंगच्या.
करायला लावलं?
देवाला आलो रे आपण.
देवाला आलोय तरी सुद्धा चांगली गोष्ट आहे.
कधी ना आंघोळ करणारी सुद्धा आज आंघोळ करून
हा, आंघोळ केली बरं, असं वाटतं आंघोळ केली नाही केल्यासारखं केली आहे.
तोंड बघून तर वाटत ना आंघोळ केली अशी.
आता आता दाव, आता दाव.
आता वाटते आंघोळ केल्यासारखी. ती काय झाडाशी बोलायला लागली का काय?
ए धार मार व्यवस्था कुठली साईड
हा गर्दी बघ तिथं किती, फक्त फोटो काढायलाच.
मागून फोटो काढायचा का तुला? इथनं निघते की आरामात.
आपल्याला नाही फोटो काढायचा. वातावरण मस्त आहे तसं. होय रे, वातावरण मस्त झालंय पण तसं फोटो काढायला. सपन्या त्या फोटो वर काढायचेत काय?
मग.
<laughs>